आहे. आणि ओंकार जे आहे ना ते कधीच मिटत नाही. या विश्वामध्ये सगळ्या ग्रहांमध्ये सूर्यापर्यंत तुम्ही जर इथं ओम म्हणलात तर तो ओंकार तिथपर्यंत उठत असतो. त्यामुळे वैद्यनाथ आणि ओंकार हे वेगळं करता येणार नाही. वैद्यनाथाचा जप कसा करतात? ओम ओम असंच म्हणता ना, ओंकाराशिवाय वैद्यनाथ पूर्ण होणार नाही. त्यामुळे मला आनंद आहे की वैद्यनाथ आज आमचा अडचणीत असताना ओंकारने त्याची जबाबदारी घेतली. हे खूप सुंदर असं वै मला महादेवाचे आशीर्वाद आहेत असं म्हणायला हरकत नाही. आज या कारखान्याला ओंकार ग्रुपचे चेअरमन बाबूरावजी बोत्रे पाटील स्वतः उपस्थित आहेत. कारखान्याचे चेअरमन मी आहे, व्हाईस चेअरमन चंद्रकांत कराड आहेत, माझे बंधू अजय मुंडे, पांडुरंग दादा फड सगळ्यात ज्येष्ठ संचालक आहेत, सतीश मुंडे आमचे संचालक पण आहेत, तालुका अध्यक्ष पण आहेत, शहराचे प्रमुख जुगल किशोरजी आहेत, आम्हाला बँकेला फायनान्स करणारे बँकेचे चेअरमन आणि व्हाईस चेअरमन म्हणजे विनोद सेठ आणि रमेशदादा दोघेही आहेत. शिवाजी गुट्टे माझ्या मागे बसलेत, चांगलं भाषण करतायत, प्रचार करतायत, संचलनामध्ये एक्सपर्ट झालेत सध्या आणि खूप छान बोलतायत. जीवराजी ढाकणे काका आलेत, श्रीहरी मुंडे काका, श्री केशव माळी, राजेश गीते, माऊली मुंडे, संजय आगाव, रेशीम नाना, सुरेश माने, शिवाजीराव मोरे, हरिभाऊ गुट्टे, माणिक दादा फड, वसंत राठोड आणि सचिन दरक गिरी आणि ह्या कारखान्याचे जी एम म्हणायचं काय एम डी म्हणायचं जी एम गिरीशजी लोखंडे. कुठले आहेत आपण? लोखंडे आहेत कुठे गेले? पुसदचे आहेत का? वा, होतात तुम्ही, मला माहित होते. हा, त्याचा उल्लेख केला. आणि हे आहेत आणि माझ्या समोर इथे मी खूप कमी आणि अत्यंत साधा हे काढा आणि डायस मला बोलते, ऊनही लागायला आणि बोलता येईल. खूप कमी आणि साधा असा कार्यक्रम मुद्दाहून ठेवला, कारण माझी अशी इच्छा होती की अत्यंत साधेपणाने हा कार्यक्रम व्हावा. कारण याचं कारण असं आहे की माझं लहानपणी पुढे घे मला मला जास्त तोंडापाशी माहिती नाही. बस ते काय मी त्या डायसच्या मागे तिरके दिसे ना कोणाला. जसं माझं लहानपणी माझा आर्यमन, माझा मुलगा, त्याला न्हावून मस्त छान मी तयार करून भरपूर पावडर लावून काळाचा टीका लावायचे आणि मला वाटायचं तो इतका छान दिसायचा तेव्हा कोणीच बघू नये त्याला, असं असं वाटतं ना आपल्याला दृष्ट लागेल आपल्या लेकराला. तसं झालं मला वैद्यनाथ. मी गुपचूप माझ्या घरात माझ्या आईला पण नाही सांगितलं. मी आणि बोत्रे पाटलांच्या जेवढ्या बैठका झाल्या मी प्रीतम यशूला पण नाही सांगितलं. असं नाही की मला कोणाला सांगायचं नव्हतं, मला वाटायचं आपण काहीतरी चांगलं करू, दृष्टच लागते नेहमी. वैद्यनाथ सहकारी साखर कारखाना मी चालवला तेव्हा खूप अडचणी चालवला. मी दोनशे त्रेचाळीस कोटी रुपये व्याज कारखान्यांना भरलं.
पण मी ओटीएस मागत होते, मी कारखान्याला, सरकारी कारखान्याला सरकारची मदत मागत होते आणि एक डिझाईन केली मी योजना. त्या योजनेमध्ये अनेक कारखान्यांचं झालं काम आणि माझंच नेमकं काही ना काही काही ना काही निमित्ताने राहत गेलं. जीएसटीची आपल्यावर रेड झाली, अनेक अडचणींना आपण सामोरं गेलो. काही एकही रुपयाची अफरातफर आयुष्यामध्ये मी कधी केलीच नाही, या कारखान्यात केली नाही. पण सवयी काही चुकीच्या आपल्याला लागून गेलेल्या असतात, त्या बदलाव्या लागतात. आणि मला त्या गोष्टीत खूप अडचण आली. दुष्काळ जो आला मुंडे साहेबांचा जाण्यानंतर तो खूप कठीण गेला. अंडर कॅपॅसिटीने कारखाना चालला. कारखान्याच्या बद्दलचं ज्ञान नसल्यामुळे काही लोकांनी आपल्या साखर पाडून घेणं किंवा एच एन टीचे पैसे वाटून त्या माणसांनी पळून जाणे हे झाले प्रकार. आणि त्याच्यामुळे मला खूप अडचण झाली. जेव्हा मी मागच्या वेळी पूर्ण कारखाना तयार करून ठेवला, सगळी तयारी केली आणि क्रशिंग करणार आहे आता, तेव्हाच माझ्यावर रेड झाली. माझ्यावर म्हणजे कारखान्यावर. आणि कारखान्यावर रेड झाल्यानंतर माझ्या लक्षात आलं की मी चोवीस पंचवीस कोटी रुपये खर्च करून कारखान्याचं दुरुस्ती करून, ओव्हरऑइलिंग करून, सगळं करून, एच एन टीचे जुने पैसे दिले, सगळं झालं. आणि मग रेड पडलं. माझ्या लक्षात आलं आता आपण जर क्रशिंग करायला गेलो तर शेतकऱ्यांनी ऊस देतील आणि साखर जप्त करतील हे लोक, आणि मग साखरही अडकेल आणि शेतकरी माझ्या रोज दारात येईल. आणि मला खूप कठीण निर्णय घ्यावा लागला आणि मी ठरवलं की चांगला कारखाना केलाय, झाकून ठेवा नुसता, सगळीकडे पत्रे बित्रे लावून झाकून ठेवला. आणि ठरवलं होतं की हे चोवीस मध्ये मी करणार म्हणजे करणार. मी भाषणातही अनेक वेळा सांगितलं. बरं, मला माणूस मिळाला होता एक, कर्नाटकचे आहेत मोठे, त्यांनी पण खूप कारखाने घेतलेत, पण ते मंत्री होते केंद्रामध्ये आणि ते स्वतः कर्नाटकमध्ये हरले. आणि ते म्हणले पंकजा आता मी इलेक्शन हरलो, आणि थोडे उदास झाले. मग ते डील माझी तुटली. मग आता मला कळेल ना मी काय करू काय करू काय करू. वैद्यनाथालाच प्रार्थना करत होते आणि ओंकार समोर आला माझ्या. आणि मी संभाजी पाटील निलंगेकरांचे जाहीर आभार मानेन की त्यांनी यांना घेऊन आले आणि ते म्हणले ताई तुम्ही यांना भेटा, असं असं आहे. आणि मग मला कळलं की यांनी बबनराव पाचपुतेंचाही कारखाना घेतलेला आहे, निलंगेकरांचाही घेतला आहे, आणि अनेक कारखाने ते राज्यामध्ये घेऊन चालवत आहेत. आणि मग मला बँका सारख्या विनंती करत होत्या की बँकांनी ऑप्शन पण केला कारखाना, पण कोणी हिंमतच करेना की टेंडर भरायचे. मग बँकांनी म्हणले मॅडम तुम्ही कोणी माणूस आणून आमच्या ऑप्शनच्या किमतीत आम्हाला माणूस आणून द्या, कारण तुमच्या विरोधात काही कोणी टेंडर भरायला तयार नाही. मी मला घाबरत नाहीत लोक, इज्जत आहे मुंडे साहेबांची. या कारखान्याविषयीची आमची निष्ठा, आमचं प्रेम, आमच्याबद्दल या कारखान्याविषयी आमच्या मनात असणारी आत्मीयता लोकांना माहिती आहे. आणि मग काय झालं, मी म्हणलं बँकांना, बाबा माझ्याकडे असंच एक व्यक्ती आले, तुम्ही त्यांना भेटा. मग त्यांनी त्यांना भेटले, बोलले, असंख्य बैठका झाल्या. का बँक एक बँक ऐकली की दुसरी ऐकेना, दुसरी ऐकली की तिसरी ऐकेना, त्यांनी बँक ऐकल्या तर एन सी डी सी मागे लागली, एन सी डी सी झालं तर दुसरी मागे लागली, ते झालं तर अधिकारी, ते रोज ज्याचा काही संबंध नाही ते पण यायचे. हा कारखान्याची वसुली काय, म्हणजे तुमचा संबंध काय वसुली करायचा? नाही आम्ही आम्हाला असं कळले हे असं असं आहे. म्हणजे तुम्हाला दिलेलं नाही अधिकार. एस डी एफचं लोन आहे, एन सी डी सी वाले वसुली करायले. बरं पैसे भरायला गेलो, जसं मुंडे साहेबांचं झालं डी सी सी बँकेच्या वेळी की पैसे आम्ही भरतोय तरी पण भरून घेत नव्हते. तशी माझी परिस्थिती, आम्ही बोत्रे पाटील पैसे भरायला तयार आहेत, भरून घ्या. मग मला खूप खूप देवच म्हणजे काय माहित नाही, मला शिवाचेच आशीर्वाद आहेत. एक ओमकार धावले ग्रुप, ओमकार ग्रुप, दुसरं शिवराजजी झाले कृषी मंत्री. मी त्यांना म्हणलं मला एक पैशाचा उपकार नको, मला डिस्काउंट नको, मला काही नको, पैसे तर भरून घ्या. आणि त्यांनी मग एक फोन केला आणि ते म्हणले, त्यांच्या लोकांना म्हणले पैसे भरायला कसं अडवू शकता तुम्ही कायद्याने. आणि मग त्यांनी मला मदत केली, त्यांच्या सगळ्या टीमनी मदत केली. आपण मदत म्हणजे कोणाचा रुपया घेतला नाही, कोणाचे उपकार घेतले नाही. एवढंच झालंय की वैद्यनाथचा ओंकार झालाय. पर्याय नव्हता, कारखाना अवसानात काढला, दुसरं कोणीतरी घेतलं असतं. आपल्या राजकीय विरोधकांनी राजकारणात हस्तक्षेप करणाऱ्यांनी तर आपले फार वाईट परिस्थिती इथे निर्माण झाली असती. मग एक चांगले सज्जन आणि फक्त फक्त प्रोफेशनल माणूस आहे. मला मी त्यांचे आता एक वर्ष झाले आमच्या, आपण दर चार आठ दिवसाला भेटतो का, मी त्यांना एवढे भेटले जेवढे मी इथल्या कारखान्याच्या लोकांना नसेल भेटले, इतक्या वेळा भेटले. आणि काही गोष्टी झाल्या आपल्या चुकीचे कर्मचारी, काही कर्मचारी म्हणजे आपले कर्मचारी एम डी चुकीचे आले, मग पळून गेले कार्याचं, त्या बॉयलर फुटल्यानंतर ते पण पळून गेले. सगळ्यांनी अर्धवट गोंधळ घालून ठेवले, कोणी एच एन टी बुडवला, कोणी काय बुडवलं. ह्या सगळ्या गोष्टीत खूप मी त्याच्यात मला बोलता येत नव्हतं मनमोकळं. आणि मग बोत्रे पाटलांच्या माझ्या असंख्य मिटिंग झाल्या. मी त्यांना एवढंच म्हणलं की गोपीनाथ गडाची काळजी घ्यावी लागेल, कारण गोपीनाथ गड हे कारखानाच्या क्षेत्रात आहे आणि त्याला मी जेव्हा चेअरमन असताना मी गोपीनाथ गडाच्या जमिनीचा मोबदला दिलेला आहे कारखान्याला, ते आपल्या मिनिट्समध्ये आहे, आपल्या जीबीमध्ये आहे, सगळं आहे, फुकट आम्ही काही नाही केलेलं आहे. तो एक विषय घेतला आणि मी एवढंच त्यांना विनंती केली, हे जे कार्यालय आहे इथे माझे वडील बसले, एवढं कार्यालय मात्र तुम्ही वापरू नका, तुम्ही नवीन इथे बांधा, तुमच्याकडे खूप पैसे आहेत, तुम्ही दहा कारखाने चालवता. ते म्हणले ताई आम्ही गोपीनाथ मुंडे साहेबांचा पूर्ण सन्मान ठेवू, आम्ही नेहमी हे गोपीनाथ मुंडे साहेबांचं युनिट आहे, त्यांचा स्वतःचा जीव त्यांचा त्याचं ते युनिट युनिट असं चालवू आणि प्रोफेशनली चालवू. तुम्ही राजकारणात असल्यामुळे तुम्हाला पायात पाय घालण्यामुळे लोकांनी अडचणी निर्माण केल्या, आम्हाला तसं काही नाही, आम्ही प्रोफेशनली चालवू. माझ्या माझ्याही आयुष्यात कुणाचं देणं नाही झालं, या कारखान्यामुळे देणं झालं थोडं. लोक यायचे, कुणाचं काय द्यायचंय, कुणाचं काय द्यायचंय, त्याच्याही काही मार्ग काढू. त्याचा अर्थ उद्यापासून रांग लावू नका, ते माझ्या राहिले नाही कारखाना. आता जे आम्ही डायरेक्टर बोर्ड आहेत, आम्ही फक्त एक संस्था आहोत, आमच्या संस्थेवर कर्ज आहे, आमच्याकडे पैसे नाही, आमचं अकाउंट बंद आहे, त्यामुळे आम्हाला काही करता येत नाही. बोत्रे पाटलांनी चांगला दया दाखवली, त्यांनी चांगल्या मनाने दाखवलं तर आपण प्रत्येकाच्या विषयी मार्ग लावणार आहे आणि ते दाखवणार. त्यांनी मला शब्द दिला. एकाही सभासद जो आपल्या कारखान्याचा होता वैद्यनाथचा, त्या सभासदांचा ऊस नेला जाईल, कोणाचा राहणार नाही. आम्ही ऊसाच्या बाबतीमध्ये सगळ्यांच्या ऊसाला आपण न्याय देऊ. यावर्षी तुम्ही ऊस लावू शकता, म्हणजे पुढच्या वेळी मोठं गाळप आपल्याला करायचंय. आणि एक माझं बाबा असताना चर्चा ऐकली होती, माझंही ठरलं होतं जर अजून एकदा पाच वर्ष सरकार मिळालं असतं तर हे पण करायची गरज नव्हती, मी केलं असतं सगळं. मग मी असा विचार केला की कारखान्याची कॅपॅसिटी पण आपण वाढवायची आहे. आपण एकदा सात लाख टन विक्रमी गाळप केलेला आहे, मग आता त्यांचे पण मानसिकता आहे की दुप्पट आपण कॅपॅसिटी करू, पण ऊसाची उपलब्धता, पाणी, पाऊस हे सगळं विचार आपण करू आणि छान हा कारखाना अत्यंत प्रोफेशनली चालवू. या कारखान्यामध्ये शिस्तीत चालवू. आज आपल्या सगळ्यांना इथे मी बोलवलंय, पण इथे काही रोज यायची आपल्याला आवश्यकता नाही. आपल्याला जेव्हा इथे काही काम असेल आपण मला सांगा. आपल्याला इथे कोणालाही इथल्या लोकांचं, राजकीय लोकांचं काही असेल तर आपण मला सांगा, मी त्यांना सांगेन. मी एक कॉर्डिनेटरमध्ये बसवेन की जो त्यांच्याशी कॉर्डिनेट करेन. कारखान्याचं कार्यालय त्यांनी मोठं मन दाखवून, तसं तर बँकेत जप्त झाले ते त्यांच्याच ताब्यात आहे, पण ते त्यांनी सांगितलं की मुंडे साहेबांचं राहील ताई, तुम्ही वापरू शकता. पण हे कार्यालयामध्ये येऊन लोक बसतायत, बाहेरच्या टपरीवरून चहा पोहे येत आहेत, गप्पा मारतायत, डिस्टर्ब करतायत सतत कारखान्याला. तसं नाही चालणार. हा त्यांचा कारखाना आहे आता, हा त्यांनी चालवणार आहे, आणि मी चालू त्यांच्या हवाले तुमच्यासाठी केलाय, नाही तर गंजून गेला असतं. तुमच्यासाठी केलाय. तुम्ही ऊस घालावा, तुमचा ऊस जावा, तुम्हाला हक्काचं कुणाच्या पाया पडायची गरज नाही, कुणाचे जोडे झिजवायची गरज नाही, त्या जिल्ह्यात या जिल्ह्यात राजकारणात पडायची गरज नाही. इथले जे कर्मचारी आहेत त्यांना पण कळलं ना आता नाही कारखाना चालून काय होतं. इथली व्यापारपेठ, या कारखान्यामुळे व्यापारपेठेवर किती परिणाम झालाय. लोकांचा छोटे मोठा उद्योग आहे, कोण काय सप्लाय करतंय, कोण काय त्याचा त्याची उपजीविका चालते. त्या सगळ्यांना आपण चांगल्या लोकांना कन्सिडर करा आणि कुणाला नाही कन्सिडर करायचं आहे ते मी पण सांगेन, कारण जे लोक बोगस काम करतात त्यांना नाही कन्सिडर करायचं, चांगल्या लोकांना करायचं. कारण जी एक युनिट असतं ना, ती एक कामधेनू असते, ती कामधेनू आहे, तिला आपण चारा घातला पाहिजे, तिला चांगलं सांभाळलं पाहिजे, तर ती आपल्याला दूध देईल. सोन्याच्या अंड देणारी कोंबडी असते एखादी संस्था, आणि आपण ती कोंबडीच कापतो अंड्याच्या नादात, तसं झालतं. आणि मला राजकीय अडचणी होत्या, जुने देणे होते साहेबांच्या काळाचे, त्याचे व्याज वाढत गेले, ते देणे ते देणे, हे सगळे अडचणी. आलेले कर्मचारी जे नवीन नवीन एम डी आले त्यांनी आपलं आपलं बघितलं, स्वतःचे रिलेशन बघितले, कळत होतं सगळं, पण मला त्या भूमिकेतून बघता येत नव्हतं, कारण मी आमदार होते, मला लोक सांभाळायचे. पण आता तसं चालणार नाही, एकदम प्रोफेशनली हा कारखाना चालणार आहे, प्रत्येकाचा ऊस जाणार आहे. आणि मी अजून एक विनंती त्यांना केली आहे की आमच्या कर्मचाऱ्यांचे जे पी एफ आहे ते तुम्ही भरा, म्हणजे त्या गरिबांना अडचण होणार नाही आणि या माझ्या कर्मचाऱ्यांना त्यांचं सगळे ते मिळतील. आणि दुसरं त्यांना म्हणलं की हे कर्मचाऱ्यांना तुम्ही इंटरव्ह्यू घ्या आणि जे जे तुम्हाला लागतील, जे शक्य ते आमचे कर्मचारी बरेच बाहेर गेले, त्यांनी लगेच इकडे यायची गरज नाही, जिथे आहेत तिथे काम करा. जे उरले त्याच्यामध्ये चांगल्या मेरिटच्या कर्मचाऱ्यांना जास्त प्राधान्य द्या आणि चांगल्या मेरिटनेच काम करा. आता इथे बसून राजकारण करायचं, ऊस त्याचा आणायचा, एकाचं बिल दोनदा काढायचं, दुसऱ्याचा ऊस उशिरा आणायचा, आपल्याच कारखान्याचा कर्मचारी आपल्याच इलेक्शनमध्ये आपल्याच माणसाचा ऊस नाही, हे आता सगळं बंद आहे. बापरे, माझ्या डोक्यावरचा किती मोठा भार गेला. आणि ह्यांना सपोर्टच करायचा आहे, ह्याच्यासाठी आपण हे कार्यक्रम इथे घेतलेला आहे. कारखाना सुरू करा, काही करून. कर्मचारी आले ते माझ्याकडे मध्ये, ते म्हणजे आम्ही पैसे जमा करतो ताई कारखाना सुरू करा. परळीतले व्यापारी म्हणे ताई काही करा कारखाना सुरू करा, मंदी येते व्यापारात परळीतल्या. मी म्हटलं कारखाना सुरू करेन, पण शिस्तीत चालवण्याचं जेव्हा वातावरण निर्माण होईल तेव्हा सुरू करेन. आज वातावरण आहे, इथला ऊस तोडणाऱ्या माणसाला न्याय मिळेल, इथल्या ऊस उगवणाऱ्या माणसाला न्याय मिळेल, इथे रोजगारासाठी काम करणाऱ्या भूमिपुत्रांना न्याय मिळेल. पण इथे आता या कारखान्याचे मालक मी नाही तर तुम्ही पण नाही, तुम्ही इथे काम करणार, इथे कारखान्यात योगदान देणार अशा भूमिकेतून या. मी त्यांची काय हो, मी एक्झिक्युटिव्ह ॲडवायझर आहे, त्यांनी मला नेमलंय त्याच्यावर एक्झिक्युटिव्ह ॲडवायझर, त्यामुळे मीच त्यांच्याकडे काम करणार. त्यामुळे सगळ्यांनी अत्यंत शिस्तीत आणि समाधानाने या कारखान्याला चालू द्या. हा कारखान्याच्या धुराळ्यातून जेव्हा धूर येतो तेव्हा मुंडे साहेब असल्याचा भास होतो. आणि म्हणून तुम्ही सर्वजण बोत्रे पाटलांना आणि त्यांच्या सगळ्या टीमला, प्रोफेशनल टीम आहे ती, प्रोफेशनल टीम. माझ्या जीवनामध्ये हे मागचे जे मॅनेजिंग डायरेक्टरचा काळ होता तो इतका वाईट होता, पण माझी परिस्थिती वेगळी होती. ही प्रोफेशनल टीम आहे, चांगलं काम करतायत, लोखंडेंना इकडचा अनुभव पण आहे. तर हे सगळ्या लोकांना आपण सहकार्य करा आणि तुम्ही सुद्धा आमच्या लोकांना सहकार्य करा. दुष्काळी गरीब भागातले लोक आहेत, कामाला दुसरं काही काम नाही या भागामध्ये, रोजगाराचं एवढं एकमेव साधन आहे. त्यांना तुमच्याबरोबर घ्या आणि त्यांना तुमचं वळण लावा. त्यांचंही वळण बदललं तर त्यांचं जीवन बदलेल. आणि वळण बदलण्यासाठीच मी राजकारण करायला गेले पंधरा वर्ष. त्यामुळे आपण सगळेजण आता एकदा वैद्यनाथ कारखान्यासाठी जोरात टाळ्या वाजवा. आणि आता वैद्यनाथ ओंकार स्वरूपासाठी एकदा जोरात टाळ्या वाजवा. आणि सगळेजण कोणत्याही पक्षाचे झेंडे तुमच्या हातात असो आणि कोणत्याही पक्षाचे गमछे तुमच्या गळ्यात असो, हा कारखाना ही कामधेनू आहे, हिच्याकडे व कुठल्याही वाईट नजरेने पाहू नका. या कंपाऊंड वॉलमध्ये शांतता आणि काय म्हणतात त्याला सभ्यता ही प्रस्थापित आपण केलेली तशीच राहू द्या आणि त्या सगळ्या टीमला सहकार्य करा अशी मी त्यांना सगळ्यांना तुम्हाला विनंती करते. त्यांच्या पाठीमागे मी आहे, ते वेगळे नाहीत हे लक्षात ठेवा. आणि या कारखान्याच्या परत सोन्याचे दिवस या लोकांना येतील. माझ्या ऊसधारकांनी त्यांनी सगळ्यात चांगला भाव देणार म्हणून म्हणले ते, कमी बिलकुल सगळ्या आजूबाजूच्या सगळ्या पंचकृषीतला कारखाना आहे ते ते करू शकते. मला नाही करता आलं, मला करायची इच्छा असून नाही आलं, आणि त्यामुळे मला खूप आज म्हणजे मला इतका आनंद होतोय, मी तुमच्या खूप हात जोडून आभार मानते की तुम्ही आमच्यासाठी धावून आलात, म्हणजे वैद्यनाथांनीच तुम्हाला पाठवलेलं आहे. तर खूप आभार मानते आणि मी तुमच्या सगळ्यांची रजा घेते. माझं हेलिकॉप्टर वाट बघते, सभेला खाडेंचे सात फोन येतात, मिरज खूप लांब आहे, तिथून अक्कलकोटला जाणार आहे, तिथेही स्वामींची प्रार्थना करीन की माझ्या कारखान्याला भिवू नको, तुझ्या पाठीशी आहे, अशा प्रकारचा आशीर्वाद द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद ताईसाहेब. यानंतर गिरीश लोखंडे साहेब, जनरल मॅनेजर यांना मी विनंती करतो, आभार माना.